नमस्कार, मी व्यंकटेश नरसिंगे. तुम्ही पाहत आहात महाराष्ट्र जीवन न्यूजचं हे विशेष अपडेट. आज लातूर शहरातील M I T World Peace School Latur, अ, तर ह्या शाळेमध्ये आज एक मोठा Drown show आणि त्याचबरोबर Aeromodelling and Drone show अशा पद्धतीचा एक कार्यक्रम या ठिकाणी आयोजित करण्यात आलेला आहे आणि त्यासाठी अ, बरेचसे विद्यार्थी इथं आलेत आणि जे अ, हे एरो मॉडेलिंगचा शो इथं दाखवणार आहेत, विद्यार्थ्यांना त्याबद्दलची सगळी माहिती देणार आहेत, अ, ते एकलव्य एरो स्पोर्ट्स कंपनीची सगळी टीम अ, सदस्य आपल्यासोबत या ठिकाणी आहेत. आपण त्यांच्यासोबत चर्चा करू आणि जाणून घेऊ की नेमकं काय विद्यार्थ्यांना पाहायला मिळते आणि कशा कशाबद्दलची माहिती ते या ठिकाणी देणार आहेत. अ, सर नमस्कार.
नमस्कार.
अ, सर, काय सांगाल आपल्या या शोबद्दल अ, आणि प्रथम आपली ओळख?
ओके, मी विंग कमांडर अजित सप्रे, मी रिटायर्ड जॅगवार पायलट आहे आणि एक Aeromodelling आणि सायन्स ह्याचं शिक्षण मी शाळेतल्या मुलांना देत असतो.
हम्म. हम्म, हम्म. हम्म, हम्म.
त्याचाच हा भाग आहे की Aeromodelling show करून मुलांना ॲक्च्युली विमान कसं उडतं त्याचं प्रात्यक्षिक दाखवायचं आणि त्याच्याबद्दल सगळी माहिती द्यायची, असा हा उद्देश आहे.
हम्म. ओके
आणि M I T World Peace School हे आम्हाला याच्यात सपोर्ट करत आहे.
ओके
त्यांच्या आळंदीच्या कॉम्प्लेक्समध्ये सुद्धा आम्ही हा शो केला.
ओके
आता हा शो लातूरमध्ये होतो आहे आणि ह्याच्या पुढचा लोणी काळभोरमध्ये प्लॅन्ड आहे.
हम्म. ओके ओके मग आतापर्यंत तुम्ही अ, किती शो केले अशा ह्या संदर्भात?
असे सगळ्या शाळात जाऊन शिकवायचं आम्ही काम केलं आहे आणि आता हा शो हा एक नवीन भाग आम्ही त्याच्यात ॲड केला आहे की ज्याच्यामुळे मुलांना ॲक्च्युअल विमान बघता येईल, कसं उडतं आणि त्याच्याबद्दल सगळी माहिती कळेल
ओके, बरं बरं ॲड केलं. हां. हम्म. हम्म. ओके, म्हणजे अ, विद्यार्थ्यांना या संदर्भामध्ये तुम्ही माहिती देण्याचा अ, प्रयत्न करता.
सगळे.
हां,
त्या निमित्ताने अजून एक गोष्ट आहे, फक्त माहिती नाही पण ह्याच्यातली मुलं काही मोटिवेट होऊन कोणी डिफेन्स सर्व्हिसेसमध्ये, एअरफोर्समध्ये, सिव्हिल एव्हिएशनमध्ये किंवा त्याचे जे सपोर्टिंग व्यवसाय आहेत, कोणी एरोनॉटिकल इंजिनियर, कोणी एअरक्राफ्ट मेंटेनन्स इंजिनियर, अशा सगळ्या गोष्टीत त्यांना करिअर करिअर ऑपॉर्च्युनिटीज काय आहेत त्याच्याबद्दल इंटरेस्ट जाण व्हावा यासाठी आम्ही प्रयत्न करत आहोत.
ओके. हम्म. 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 बरोबर बरोबर. हम्म. ओके, म्हणजे बऱ्याचदा ग्रामीण भागामध्ये अ, विद्यार्थ्यांना या संदर्भामध्ये जास्त नॉलेज नसतं, परंतु अ, विद्यार्थ्यांना अ, या सगळ्या संदर्भात माहिती व्हावी आणि त्यांचासुद्धा अ, या क्षेत्रामध्ये अ, अधिक कल वाढावा किंवा त्यांचा इंटरेस्ट वाढावा या संदर्भात ही सगळी टीम अ, या ठिकाणी प्रयत्न करत असते. M I T world peace स्कूलच्या वतीनं आजचा हा जो कार्यक्रम या ठिकाणी अ, संपन्न होत आहे, Aeromodelling आणि Drone show या विद्यार्थ्यांना या ठिकाणी दाखवण्यात येत आहे. या कार्यक्रमासाठी उद्घाटक म्हणून अ, या ठिकाणी पाहुणे आलेले आहेत, अ, ते म्हणजे अभिजित दी देशमुख सर आपल्यासोबत या ठिकाणी आहेत. सर, काय सांगाल, विद्यार्थ्यांना कशा पद्धतीची प्रेरणा या कार्यक्रमातून मिळू शकते?
नाही, मला खूप एम आय टी शिक्षण संस्थेचं कौतुक आहे की त्यांनी हा शो या ठिकाणी आयोजित केलेला आहे.
हम्म, हम्म, हम्म.
आपल्याला माहिती आहे की जग पुढं चाललेलं आहे, तंत्रज्ञान विकसित होत आहे आणि ते तंत्रज्ञान विकसित होत असतं तर त्याच्याबद्दलचे जे शिक्षण शालेय जीवनापासून दिलं पाहिजे त्याच्यासाठीचा हा प्रयत्न आहे, अतिशय स्तुत्य आहे. शाळेतले जे विद्यार्थी असतात, आपण असं म्हणतो की कच्च्या मडक्यालाच आपण आकार दिला पाहिजे आणि हे योग्य वय आहे की ज्या वयामध्ये या प्रकारच्या तंत्रज्ञानाचं शिक्षण आपल्याला मिळालं पाहिजे.
हम्म. बरोबर. हम्म.
तुम्हाला आणि आम्हाला सुद्धा माहिती आहे की आपण ज्यावेळेस लहान होतो आपल्या घरावरून जरी विमान उडालं तरी आपण पळत बाहेर यायचो आणि त्या विमानाकडे आपण पाहायचो.
हम्म. बरोबर. हम्म, हम्म,
तर आज ह्या विद्यार्थ्यांना तर प्रत्यक्ष ते विमान उडताना पाहायला मिळणार आहे आणि ते कसं उडतं, का उडतं, त्याच्या मागचं तंत्रज्ञान काय, टेक्नॉलॉजी काय वापरली गेलेली आहे याचंसुद्धा ज्ञान विद्यार्थ्यांना या माध्यमातून इथे मिळणार आहे.
हम्म. बरोबर.
आणि उड उडणारं जर विमान बघितलं तरच बसण्याची इच्छा होईल ना.
हम्म. बरोबर, बरोबर.
त्याच्यामुळे जोपर्यंत तुम्ही मुलाला उडणारं विमान दाखवणार नाही आणि त्याला उडवण्याची संधी देणार नाही तोपर्यंत त्याला त्याच्यामध्ये बसण्याची उत्सुकता निर्माण होणार नाही.
हम्म. बरोबर. बरोबर.
आणि एकदा ती बसण्याची उत्सुकता निर्माण झाली की ती क्षमता विद्यार्थी आपल्यामध्ये स्वतःमध्ये आपोआप निर्माण करतात.
हम्म, हम्म, हम्म.
शेवटी स्वप्न जर आपल्याला नाही पडलं तर आपली क्षमतेचा विकासही होत नाही.
हम्म.
आपली जर क्षमता विकसित व्हायची असेल तर आपल्याला स्वप्न पडली पाहिजेत, आपल्याला इच्छा झाल्या पाहिजेत आणि तशा पद्धतीच्या इच्छा जागरूक होण्याचं जागृत होण्याचा जो एक प्रयत्न आहे तो एम आय टीने या ठिकाणी केलेला आहे.
ओके. हम्म. बरोबर. हम्म.
अतिशय सुंदर संकुल या ठिकाणी या शिक्षण संस्थेने उभं केलेलं आहे आणि शालेय जीवनापासूनच संस्कार, शिक्षण आणि आता हे तंत्रज्ञान या सगळ्यांचा एक एकत्रित मिलाप देण्याचा प्रयत्न जे शाळेने या ठिकाणी केला त्याच्याबद्दल मी त्यांचं अंतःकरणपूर्वक अभिनंदन करतो.
ओके.
आणि लातूरला अशाच पद्धतीने नाविन्यपूर्ण गोष्टी, नवीन नवीन गोष्टी लातूरमध्ये लातूरच्या विद्यार्थ्यांना, मुलांना देण्याचा प्रयत्न हा त्यांनी करावा.
हम्म, हम्म.
आदरणीय विलासराव देशमुख साहेब म्हणायचे की जे जे नवं ते ते लातूरला हवं, तर तसाच एक प्रयत्न या ठिकाणी होताना पाहून मला अंतःकरणापासून आनंद होतो.
बरोबर. ओके. तर सरांनी या ठिकाणी विद्यार्थ्यांना आणि या शाळेला सुद्धा शुभेच्छा दिलेल्या आहेत. ही शाळा फक्त विद्यार्थ्यांना शिक्षणच नाही तर शिक्षणासोबत संस्कार आणि तंत्रज्ञान सुद्धा देण्यामध्ये अग्रेसर आहे असं सुद्धा या ठिकाणी सरांनी आपल्याला सांगितलेलं आहे.
मी खरं तर ह्या कार्यक्रमासाठी वर्ल्ड पीस स्कूलचं कौतुक करतो की त्यांनी इथल्या लातूरच्या विद्यार्थ्यांना अशा एरोमॉडेलिंगच्या माध्यमातून वेगवेगळ्या त्यांची कल्पकता आणि त्याच्यामध्ये याच्या याच्यातलं तंत्रज्ञ कसं आहे ह्याच्याबद्दलची उत्सुकता जागवण्यासाठी हा एक स्तुत्य उपक्रम केला आहे. मला खरोखर कौतुक वाटतं की अशा ठिकाणी आपण लातूरसारख्या ठिकाणी पुण्यातनं किंवा अशा वेगवेगळ्या ठिकाणावरनं अशी तज्ज्ञ मंडळी आणि त्या एरोमॉडेलिंगमधलं जे जे सध्याचं जे प्रगत तंत्रज्ञान आहे आपण आपल्या विद्यार्थ्यांना सहभागी करून देत आहोत. की
या कार्यक्रमाला ज्या पद्धतीने एम आय टी स्कूलने अरेंज केलं आहे त्यांना मी शुभेच्छा देतो.
हम्म.
या वयामध्ये मुलांना या पद्धतीचं शिक्षण देणं आणि त्याचबरोबर संस्कृती पण जपणं ही शाळा खूप छान पद्धतीने करते आहे.
हम्म. हम्म.
त्यांना या कार्यक्रमाबद्दल शुभेच्छा आणि असेच कार्यक्रम त्यांनी मुलांना शिकवावेत आणि पुढं मुलं घडवावीत असं मला वाटतं आणि शुभेच्छा कार्यक्रमाला.
आपल्यासोबत या कार्यक्रमातील प्रमुख पाहुणे ओमप्रकाश जुरळे सर इथं आहेत. सरांनी सुद्धा हा प्रोग्राम पाहिला आणि त्याचं उद्घाटन सुद्धा या सगळ्या मान्यवरांच्या हस्ते झालं. सर, काय सांगाल या प्रोग्रामबद्दल, कसं वाटलं तुम्हाला हा शो पाहून?
खरं तर लातूर हा शिक्षणाचा पॅटर्न आहे आणि या शिक्षणाच्या पॅटर्नमध्ये आणखीन एक भर म्हणजे प्रात्यक्षिक शिक्षणाचा एक अनोखा पॅटर्न खरं तर कराड साहेबांनी एम आय टी स्कूलच्या माध्यमातून या ठिकाणी उभा केला.
बरोबर.
खरं तर आम्ही रट्टामार पद्धतीचं शिक्षण घेतो आहेत आणि त्याच्यामध्ये प्रॅक्टिकली जोपर्यंत गोष्टी होणार नाहीत तोपर्यंत मुलांना कायमस्वरूपी ते लक्षात राहणार नाही.
बरोबर.
हे तंत्रज्ञ जसजसं विकसित होतं आहे, कोडिंग आहे, ए I technology आहे आणि सगळं विकसित होत असताना या गोष्टीची जाणीव, माहिती ही मुलांना शालेय वयापासून देता यावी, द्यायला पाहिजे.
ओके.
या दृष्टिकोनातून कराड साहेबांनी सोबतच इथल्या प्राचार्या आणि विशेष मी कौतुक करतो ते संगमेश्वर सरांचं, कारण या सगळ्या गोष्टी जुळून आणणं, या सगळ्यांना इथं बोलवणं, इन्व्हाइट करणं आणि या माध्यमातून हा एक शिक्षण, हे एक पॅटर्न, हा अभ्यास मुलांच्या समोर उभा करणं हे खूप गरजेचं आहे.
बरं. ओके.
आज लातूरकरांसाठी M I T world peace स्कूलनं ही जी संधी उपलब्ध करून दिली आहे त्यासाठी मी M I T world peace स्कूलचे आणि या सगळ्या आयोजकांचे मी मनातनं, हृदयातनं मी त्यांचे ऋण व्यक्त करतो, आभार मानतो आणि त्यांचं कौतुक करतो. आणि ही जी मुलं आत्तापासूनच या सगळ्या गोष्टीला बघतायत, अनुभवत आहेत आणि हे शिक्षण घेत आहेत, हे खरं तर कमालीची गोष्ट आहे, कमालीची बाब आहे. आणि आपण जे एक शब्द वापरतो की बाप से बेटा सवाई, की या पिढीपेक्षा पुढली पिढी उन्नत आहे, तर खरीच पिढी उन्नत आहे.
बरोबर.
आज तीन साडेतीन वर्षाचा मुलगासुद्धा आपल्यापेक्षा चांगला मोबाईल ऑपरेट करतो.
बरोबर.
या मुलांमध्ये या I Q क्यूची जी लेवल आहे ती खूप उन्नत आहे, पुढची आहे. तर यांना हे शिक्षण आत्तापासून या वयामध्ये भेटतं आहे. तर परत एकदा मी एम आय टीचे आभार मानतो आणि मुलांचं कौतुक करतो.
ओके. म्हणजे सरांनी या ठिकाणी सांगितलेलं आहे की विद्यार्थ्यांना हे तंत्रज्ञान अगदी कमी वयामध्ये पाहायला आणि अनुभवायला मिळत आहे, याचा नक्कीच फायदा या शाळेतील विद्यार्थ्यांना होईल असं इथं सरांनी सांगितलेलं आहे. वर्ल्ड पीस स्कूल लातूरच्या प्रिन्सिपल मरिटा मॅडम आपल्यासोबत आहेत आणि खूप सुंदर प्रोग्राम त्यांनी इथं ऑर्गनाईज केला आहे. तुम्ही जे हे बॅनरवर पाहताय Aeromodelling and Drone show, आणि तो सध्या बाहेर सुरू पण आहे. खूप सारे विद्यार्थी आणि पालकांचा पण चांगला रिस्पॉन्स आहे. मॅडम, काय सांगाल या एकंदरीत कार्यक्रमाबद्दल, कसं वाटतंय आणि कसं नियोजन आहे या कार्यक्रमाचं?
Uh, नमस्कार. Uh, we at World Peace School Latur got an opportunity to organize aeromodeling, and the whole concept of getting aeromodeling to Latur was giving a chance and opportunity to the students of Latur, not only our school but also the students of entire Latur, to experience and witness a whole world of aeromodeling. Because we feel and we believe that opportunities given to children is very important.
बरोबर.
And the way they grab the opportunity, त्यांना जे संधी मिळते इकडे, त्याच्याहून ते पुढे कसं त्या संधीला पुढे घेऊन जाऊ शकतात, त्याच्यावर आमचं पूर्ण फोकस असतो.
Okay.
Also, aeromodeling gives you the whole gamut of you know Bringing innovative thinking आणि इम्प्लिमेंटेशन. आणि त्याच्यामुळे मी M I T World Peace School मॅनेजमेंटचे खूप आभारी आहे that they gave us an opportunity to organize such a big event, and for this event we have got very good responses from the whole Latur family, parents and students. So thank you very much for being here uh, for this entire event. Thank you.
मॅडमने या ठिकाणी आपल्याला सांगितलेलं आहे की एक चांगली अपॉर्च्युनिटी विद्यार्थ्यांना मिळवून देण्याचं या ठिकाणी या शाळेच्या वतीनं प्रयत्न करण्यात आलेला आहे. M I T World Peace School लातूरच्या जे प्रशासकीय अधिकारी संगमेश सर आपल्यासोबत या ठिकाणी आहेत. सरांना आपण विचारणार की सर, हा असा प्रोग्राम लातूरमध्ये शक्यतो झालेला नाही मला वाटतं आतापर्यंत माझ्या माहितीस्तव तरी. तर नेहमी तुमची शाळा ही वेगवेगळे उपक्रम घेण्यामध्ये अग्रेसर असते हे लातूरकरांना माहीतच आहे. तर हा प्रोग्राम कसा माइंडमध्ये आला किंवा काय नेमकं प्रयोजन होतं, कशा पद्धतीनं मॅनेजमेंट टीमला पण वाटलं की हा प्रोग्राम विद्यार्थ्यांसाठी ठेवला पाहिजे?
अ, जसं की आपल्याला सर्वांना माहीत आहे, एम आय टी एक अ, बहुचर्चित अशी जुनी संस्था आहे.
बरोबर.
मागच्या चाळीस वर्षापासून शिक्षण क्षेत्रात अ, आम्ही योगदान देण्याचं काम करते संस्था आणि आमच्या साहेबजी विश्वनाथजी कराड सर आहेत, यांच्या विजनमधून हे एक आलेलं एक त्यांचं स्वप्न होतं, जे की अ, राहुल कराड सर आणि आमच्या ज्या संस्थेच्या डायरेक्टर आहेत आदिती कराड मॅडम यांच्या विजनमधून हा कार्यक्रम आम्ही या ठिकाणी आयोजित केला आहे.
हम्म, हम्म, हम्म. हम्म. ओके. हम्म.
यामागं आमचे डायरेक्टर अश्विनी कुमार सर यांचंही खूप मोठं अ, वि आमच्यासाठी एक पाठबळ होतं, ज्यांच्या याच्यामुळे हा कार्यक्रम आम्ही इथे घेतो. जसं की संस एम आय टी ही वेगवेगळे नाविन्यपूर्ण उपक्रम विद्यार्थ्यांना कसे देता येतील यावर काम करत असते, त्याचाच हा एक भाग आहे.
हम्म. हम्म.
आणि जे जे नवं ते एम आय टीला हवं हा मी अ, या ठिकाणी सांगेल. आणि तंत्रज्ञानाशिवाय आजच्या जगामध्ये अ, अभ्यासाला किंवा याला पर्याय नाही आहे.
पर्याय बरोबर
तर तो उद्देश डोक्यात ठेवून बाबा Aeromodelling लोकांना आता माहिती पाहिजे, लातूरसारख्या ठिकाणी या गोष्टी मिळत नाहीत सहजासहजी.
बरोबर.
तर आम्ही एम आय टीच्या माध्यमातून आणि संस्थेने आमच्या या ठिकाणी हा कार्यक्रम आयोजित केला.
हम्म.
असाच कार्यक्रम आम्ही पुढच्या संडेला एक करतोय, ज्यामध्ये ॲडव्हेंचर कॅम्प असेल आणि हॉट एअर बलून असेल.
ओके ओके ओके. अच्छा. बरं.
त्यामध्येही आम्ही असेच आमचे पालक असतील, लातूरमधले रहिवासी असतील, लातूर परिसरातील रहिवासी असतील, यांच्यासाठी ही कार्यक्रम ठेवतो आहेत.
हम्म. ओके.
यामध्ये मुलांना ॲडव्हेंचर्स ॲक्टिव्हिटी कॅम्पसमध्ये येऊन करता येतील, जेणेकरून या ॲक्टिव्हिटी आपल्या भागात पुणे किंवा मुंबईशिवाय मिळणार नाहीत आपल्याला.
बरोबर बरोबर.
तर या या माध्यमातून आम्ही मुलांना नवीन शिक्षण, आमच्या एम आय टीचं एक बोधवाक्य आहे हां, जी आपण अध्यात्माकडून विज्ञानाकडे, ह्याच्या आमची एक बेस आहे संस्थेची आणि त्या बेसला धरून मुलांना अध्यात्म तर दिलंच पाहिजे, त्याबरोबर विज्ञानाची जोड जर जुळली तर तो एक खराखुरा नागरिक या जगाला मिळेल, या धर्तीवरती तयार करण्यात येईल.
हम्म. ओके ओके ओके. हम्म. ओके ओके ओके. बरोबर बरोबर.
आणि आमचा उद्देश हा तोच आहे. आपली संस्था रोज आपला जो नॅशनल फ्लॅग आहे, इंडियन फ्लॅग, जो बिल्डिंगवरती आपण पाहू शकता, हा रोज विद्यार्थी फडकवतात आणि त्याची लोअरिंग पण केली जाते.
ओके
हे एक संस्थेचं खास वैशिष्ट्य आहे, जे की आपल्याला बाहेर मिळणार नाही आहे. हे पुण्यावरून टीम येऊन आज या ठिकाणी हा कार्यक्रम आम्ही पालक आणि विद्यार्थ्यांसाठी केला.
बरोबर बरोबर
यामध्ये आम्ही लातूरमधले बाकीचे नागरिक पण इन्व्हॉल्व केले आणि याच्यासाठी संस्थेने कुठल्याही प्रकारची कुणालाही चार्ज केला नाही.
बरोबर.
हा आम्ही संस्थेतर्फे कार्यक्रम देतो की मुलांना शिक्षणापासून वंचित न राहता जास्तीत जास्त माहिती आणि आधुनिक तंत्रज्ञान हे मिळावं, हा मुख्य उद्देश या ठिकाणी होता.
ओके, म्हणजे संगमेश्वर सरांनी आपल्याला संगमेश सरांनी आपल्याला सविस्तर अशी माहिती दिलेली आहे की कशा पद्धतीनं ही शाळा काम करते आणि विद्यार्थ्यांसाठी. आजच्या कार्यक्रमाची खासियत ही होती की ही फक्त आजचा प्रोग्राम हा फक्त या शाळेतील विद्यार्थ्यांसाठी नसून परिसरातील सर्वच विद्यार्थ्यांनी आणि पालकांसाठी होता. म्हणजे याचा नक्कीच फायदा या लातूरकरांना होणार आहे. त्याचबरोबर आणखी एक महत्त्वाची गोष्ट सरांनी सांगितली, ज्याचं उदाहरण मला बऱ्याचदा असं वाटतं की मोठे मोठे उच्च शिक्षित आणि मोठ्या पदावर असलेले लोक डिप्रेशनमध्ये जातात, आत्महत्या करतात, परंतु या शाळेनं सांगितलेली गोष्ट खूप आपल्याला आवडते, ती म्हणजे अध्यात्माकडून शिक्षणाकडे, म्हणजे माणसाच्या आणि विद्यार्थ्याच्या सर्वांगीण विकासाचा काम ही शाळा या ठिकाणी करते. तुम्ही माझ्या मागे जे पाहताय अतिशय सुंदर परिसरामध्ये आणि अतिशय सुंदर वातावरणामध्ये इथले विद्यार्थी शिकतात. अतिशय नयनरम्य परिसर, सुंदर गार्डन आणि तितकीच सुंदर इमारत या शाळेची एक वेगळं वैशिष्ट्य आणि खासियत आहे. आणि जेवढा सुंदरपणा तुम्हाला इथून दिसतोय त्याच्याहीपेक्षा अधिक सुंदर इथलं शिक्षण आणि इथले सगळा स्टाफ आहे असं आपल्याला आजच्या या कार्यक्रमाच्या माध्यमातून समजून येते. तुम्ही पाहताय महाराष्ट्र जीवन न्यूजचं हे विशेष अपडेट. जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा आणि आजच्या या कार्यक्रमाबद्दल, या शाळेबद्दल तुम्हा सर्वांना काय वाटतं हे कमेंटमध्ये सांगायला मात्र विसरू नका. व्हिडिओ जर्नलिस्ट आदित्य यांच्यासोबत मी व्यंकटेश नरसिंगे, महाराष्ट्र जीवन न्यूजसाठी लातूर.